वाढदिवसाच्या कार्यक्रमास उपस्थित राहून भोकरकडे परत येत असताना भोकर उमरी रस्त्यावरती चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने अपघात झाला आहे. या अपघातामध्ये 5 जण ठार झाल्याची घटना घडली आहे. ही घटना रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान भोकर उमरी रस्त्यावरती हळदा मोघाळी या रस्त्यावरती असलेल्या तलावाच्या नाल्यावरील पुलावरती घडली आहे. त्यातच रात्रीची वेळ आणि नाल्यात पाणी असल्यामुळे वाहनातील प्रवाशांना बाहेर निघण्यास मोठा अडथळा निर्माण झाला होता. त्यातील काही जणांनी आरडाओरड केल्याने मोघाळी आणि हळदा येथील काही नागरिक मदतीसाठी धावून गेले. तसेच त्यांनी झालेल्या भीषण अपघाताची माहिती भोकर पोलीस ठाण्यात कळवली आहे. यावेळी पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने जखमींना वाहनातून बाहेर काढले असता नाकातोंडात पाणी गेल्याने गुदमरून यातील सविता श्याम भालेराव, प्रीती परमेश्वर भालेराव, सुशील मारुती गायकवाड या तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर जखमींना भोकर शासकीय ग्रामीण रुग्णालयात आणले असता उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सागर रेड्डी आणि त्यांच्या मदतनीस परिचारकांनी तात्काळ प्रथमोपचार केला. तसेच गंभीर जखमी झालेल्या रेखाबाई परमेश्वर भालेराव, अंजनाबाई ज्ञानेश्वर भालेराव, श्याम तुकाराम भालेराव यांना पुढील अधिक उपचारासाठी नांदेड येथे रवाना करण्यात आले आहे. मयत आणि जखमी सर्वजण हे एकाच कुटुंबातील असून मयत तिघी या सख्या जावा आहेत. तसेच एकाच कुटुंबातील 5 जणांचा मृत्यू झाल्याने रेणापूर गावावरती शोककळा पसरली आहे. घटनेचा पुढील तपास आणि कारवाई पोलीस निरीक्षक सुभाषचंद्र मार्कड यांच्या मार्गदर्शनाखाली भोकर पोलीस करत आहे. Shubham Nartawar, MCN news, Bhokar, Nanded.